कसं माहित झालं तुला? अरे बापरे, किती बरोबर लावा लागली बघा, करेक्ट. हा, हे कसं काय कसं काय जमते ग हिला? अरे बापरे. हॅलो गाईज, कसे आहात सगळे? लाईफ विथ Meow Sswadatt मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी झाली आहे खाऊन पिऊन रेडी ब्लॉग बनवायला. तर आज आमचा प्लॅन आहे की काहीतरी मजेशीर गेम खेळायचं. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघायचे, कारण मजेशीर गेम बघायचे ना. तर गेम खेळायला आलेत बघा इथे चिल्लर पार्टी.
Two, one, go.
अरे बापरे, किती बरोबर लावा लागली बघा, करेक्ट. हा, कसं काय जमते ग हिला? अरे बापरे, डन झाला का?
आता बरोबर
डन डन. चुकलं. ओंकार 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 ओंकार. झालं का? चुकलं. रॉंग. अरे की घाम कोण आहे त्यार, कसं माहित झालं तुला? आता तरी कुरकुरे जिंकूनच राहील. चुकलं. अरे बापरे, अरे बापरे, ओ my God, done झाला. विद्या विद्या विद्या, चल विद्या. ओ my God विद्या, ते काय दोन दोन चिप्स नेणार का तू? अरे बापरे, एवढं पण खायचं नसते. डन.
उगा बस तू.
अरे बापरे, झालं झालं. हे चुकलं यार. अगं थकलात का गेम खेळून? कोणा कोणाला गिफ्ट भेटलं?
संजय.
अजून तिला, ह्याला, तुला आणि या दादाला.
झालं. येलेश मामाला.
तर अजून एवढे बाकी आहेत, तर देऊयात आपण. ओके.
चिमूला भेटलाय ना तंगी तुला? घे सृष्टी, हा घे मग घे. तर आजचा गेम व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, शेअर आणि चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.